नमस्कार. काल रात्री एक घटना घडलेली आहे. त्या घटनेमध्ये एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे. सदरचा मृत्यू हा संशयास्पद असल्याचा आरोप या मुलाचे वडील व त्यांचे भाऊ यांनी केलेला आहे. रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. आता पी एम चालू आहे. बाबा, तुमच्या मुलाचं नाव काय होतं?
सचिन टकाजीवालचे.
काय व्यवसाय?
आपलं कामावर जातो आहे, बिगर बिगारी काम.
बेगारी, मिळेल ते काम करायचं.
बिगर मिळेल ते काम करायचं.
मुलं किती त्याला?
मुलं लग्न नव्हतं.
काल कस काय, किती वाजता फोन आला?
कामावरून जातो, घरी येत होता. तिथे उत उतरलं ते ब ब- इथे ब- काय ते सप्ताह होता इथे कालल्यापाशी पुढं. आणि तिथं मग उतरला तो भाऊ बोला चल घरी, त्याने ऐकलंच नाही. आम्ही घरून फोन केला, म्हणलं घरी ये लवकरच, येतो बोलला. मी असं झालं मग.
तुमचं गाव आंबोली आणि हे घडलंय काल तर?
आंबोलीस. का कालदऱ्यात.
बर. आणि मग अ, तुम्हाला फोन किती वाजता आलाय घटना घडल्याचा?
तिकडे तो आमचा एक माणूस होता ना, तो विकून जात होता, त्याने ते बघितलं हेंबाळे म्हणून, त्याने बघितलं ते माणसं बोलले, हो तुमचा माणूस पडला इथे. ते मग त्याने फोन केला आम्हाला.
किती वाजता?
ते टाईम काहीतरी साडे अकराच्या दरम्यान. हा.
मग तुम्ही येऊन पाहिलं?
मग आम्ही प- लगेच धावता लगेच गाडी गेली, आलो लगेच. ते ते हं.
काय काय अवस्था होती?
ते एकदम असं पडला असं.
काय संशय काय तुमचा?
मारून टाकलं. असं असं नाही होणार, मारून टाकतात.
कोणावर संशय?
आता तिथे ते कोणाला संशय कसं आपण बघितलं नाही कसं करणार तिथे.
तुम्ही सख्खे भाऊ ना? तुमचं काय नाव आहे?
सख्खे भाऊ हरीश टकाजी बालची.
भालचिम साहेब, अ, तुम्ही सोबत होते का भाऊ तुम्ही?
नाही नाही, मी कामाला असतो पुण्याला.
नाही नाही, ते आता काम कोणी
मला रात्री बा एक वाजता फोन आला घरच्या घरून, का असं असं झालं आहे. मी रात्रीच निघून आलो मग पुण्याहून.
किती वाजता पोहोचले इथं?
मी साधारण अडीच तीन वाजता पोचलो इथं.
बरं. त्यावेळी बॉडी कुठं होती?
बॉडी त्यांनी इकडं आणली होती दवाखान्यात आणि ही सगळी तिकडे गेली होती पोलीस चौकीत. मग तिथं काय काय आतमी चालला होता त्यांचा, मला बाहेर बसावं लागलं.
बरं. मग तुम्ही इथं ग्रामीण रुग्णालयात येऊन बॉडी पाहिली, कशी अवस्था होती?
नाही, रात्री नाही आलो इकडं.
तुम्ही बॉडी पाहिली का?
नाही पाहिली, आता सकाळी पाहिली.
सकाळी बॉडी पाहिली.
हां.
काय अवस्था आहे बॉडीची?
बॉडीच्या असं म्हणजे मारलेल्यासारखंच आहे. डोक्याला मारे, डोळ्याला मारे, पाठीला खसपड आहे, सगळा अंगाला लाल लाल झाला आहे.
कपडे होते ना तो.
म्हणजे मारल्याशिवाय असं होणार नाही. डोक्यात मारलं आहे म्हणजे रक्त हे सुटलं मेंदू पाठीमागं.
त्याला मारलं.
मोटरसायकल वगैरे घेऊन पडला असू शकतो असं?
नाही नाही,
नाही नाही, मोटरसायकल घरी पडली तो कुठं चालवणार, खराब झाली ती.
घरीच आहे पडले.
तो अ, आंबोलीला ज- जायला आला.
म्हणजे कामावून येताना ते आणि ती चार पाच जण पोरं होती,
कामं घरी येत आहे.
कुठली होती?
ती पण तिकडचीच कुठली आहे, हे काम संगती करणारी आहे तिच्या.
तिकडचे आहेत, आंबोलीचे आहेत.
संगती काम करणारे पोरं आहेत ना, ती ती उतारली जत्रेला तिथं जेवायला.
कालदऱ्याची जत्रा होती.
हां, ती जेवायला तिथं उतरली. तर तिथून आम्ही आता आम्हाला काय माहितीच नाही काय झालं काय नाही. मग फोन आला होता का असंच आहे. मग मोठ्या मोठ्या भावाने सांगितलं, त्यांनी येताना बघितलं होते बाबा चार पाच पोरं उतरली होती याच्या संगती तिकडे जत्रेला. त्यांनी सांगितलं बाबा चार पाच पोरं उतरली याच्याबरोबर. मग त्यातला सकाळच्या एका पोराला आणला होता मी तिकडे, विचारला काय झालं होता, तो तुम्हाला माहिती नाही, मी जेवलो आणि निघून आलो. आता यांनीच माहिती असेल काय झालं आहे का नाही झालं आहे.
कुठली मुलं आहेत ती?
आहे तिकडची कुठली मला पण माहिती नाही, ते भाऊ मोठ्या भावाला माहिती.
रोज यायचं यायचं कधी कामाला?
हां, आम्हाला साडेआठच्या गाडीने आपलं एस टी यायचे.
किती वाजता यायचं घरी? एस टीने यायची.
हां, एस टी पोल लाईन आहे ना, ते पोल लाईन बिगाऱ्या काम करायचे.
मग आता हे लाईटचे खांबळे उभे करायचं काम करायचं.
हां हां हां, खड्डे बिड्डे काय असं उभे करायचे.
त्यासोबत किती मुलं कुठले जायचे माहिती?
ते उचलचे होते.
उच्छिलचे. आणि मग जेवायला म्हणून मध्ये थांबली
ते सप्ताह होता इथं.
तिथे सप्ताह होता ना तिथे.
सप्त्यात कालदरात.
हां, ते ते उतरले, ते बोलले चला जेवण करून जाऊ आपण. तेवढं काय असं
आता तुम्ही तर बॉडी पाहिली होती, काय काय पुन्हा
बॉडी काळा निळा परी मारून हे लोक त्याला मार मुक्का मार करून मार आणि फेकून दिली त्याशी. मी आम्ही आलो.
कुठं टाकलं होतं?
ते देवा देव मंदिर आहे ना, असं मंदिर आहे, असेच फेकून दिले असं. तिथं लोक उभे राहिले साईडने.
मंदिराजवळ. मग तिथं आता समजा ही अकरा वाजता तुम्हाला समजलं, तिथं कोण सप्ताह चालू होता, लोक जागे असतील ना तिथं?
नाही, जेवून लोक गेले, बाकीचे असे थोडे थोडे होते असे उभे राहिले बघत होते त्याला.
म्हणजे घटना कोणी पाहिली असं पोलिसांनी तपास केला पाहिजे.
हा, तपास केला होय.
तुमचा काय आरोप? संशयास्पद आहे.
म्हणजे मारलाय.
हो सर, देवा मारलं मारलंय एवढं आमचं म्हणणं आहे, मारलेलं आहे त्यांना. तसं आहे सचिन ठकाजी बालची.
सचिन काय नाव होतं? तर सचिन ठकाजी बालजीम यांची आता उत्तरीय तपासणी सुरू आहे.
हो, असा कधी.
ते रोज रात्री एस टीने यायचे, परंतु त्याच्याबरोबर काही उच्छिल इथली मुलं पण होती कामाला. ते कालदरे येथे सप्ताह असल्यामुळे ज्यावेळेला थांबले होते आणि त्यानंतर त्याचा मृतदेह सापडला आणि लोकांनी यांना कळवलेलं आहे. याचं असं म्हणणं आहे की त्याच्यात काहीतरी घातपात झालेला आहे, त्याच्या अंगावर जखम आहे. त्यांनी फोटो पण दाखवले. ते छाती व पाठी पाठ पूर्णपणे लाल झालेली आहे आणि कानाला एक गालाला जखम दिसत आहे. नक्की ही जखम कशामुळे झालेली आहे हे उत्तरीय तपासणीनंतरच आता स्पष्ट होणार आहे. पोलीस या ठिकाणी पी एस आय, कॉन्स्टेबल, अंमलदार वगैरे आलेले आहेत. मग अशी डी वाय एस पी पण आले होते. प्राथमिक रिपोर्ट काय येतोय त्या आधारे समजणार आहे का त्याचा नैसर्गिक मृत्यू होता की अपघात होता की घातपात होता, हे उत्तरीय तपासणीनंतर समजणार आहे. JUNNAR TIMES Junnar.